डायटिंग आहे, पण ते कसं होतंय, परत औषध पिऊन एक तास चालतंय, तेव्हा परत परत काय होतंय, कंट्रोल राहणार ना, परत औषध बंद केल्यावर खातंय भरपूर. हे होतं, एवढं व्यायाम वाटतंय की भूक संपली, आतमध्ये ढेकार आला तरी वडतंय, आणि ढेकार आतनं करपट आला तरी गप असावं का नाही. पहिला ढेकार आल्यावर माणसानं जेवण बंद करावं, पण करपट ढेकार आल्यानंतर जेवण बंद केल्यानंतर कुठं जावं लागतं माहित आहे तुम्हाला? विठ्ठल कारण आपलं जिभच चोचलं झालं. महाराजाचं पण काय, कारण मी पहिलं लग्न नव्हतं ना, माझं लग्न नव्हतं ना, मी असा होतो बघा अजून हिरो हिरो आणि असा दात बीत असं बाहेर आत दार पडा असा एकदम असं. आमचं दहावीचं एक गेट टुगेदर होतं, त्यात एक आमचे क्लासमेट म्हणलं मानावलंय लग्न, मानावलंय कशाला, कारण संसार आतापर्यंत लहानपणापासून ऐकायचो मी, काय संसार दुःख मूळ
विश्रांती नाही पोट रात्रंदिवस तळमळ. विश्रांती नाही पोटे रात्रंदिवस तळमळ. काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाल. काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाल. कवना मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ. कवना मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ. कवना मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ. कवना मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ.
लोक आहे ते. जर तुम्ही वाईस काय चेक करायला गेला तर डायबिटीज आहे का, काय बीपी आहे का, हे चेक केलं जातं आता सरकारी दवाखान्यात. पण तुकोबारायांचं अजून सुद्धा प्रमाण त्या लोकांना कुठल्याही अमेरिकेत असू द्या, भारतात असू द्या, महाराष्ट्रात असू द्या, वारकरी असू द्या, पण ते लागू होतं. बीपी, ब्लड प्रेशर, मधुमेह हे रोग होणार नाहीत, त्याचं प्रमाण आहे.
तरण
मग हे समजतं कुठलं प्रमाण आहे ते? आहार विहार, आहार.
आहार विहार आहार विहार इंद्रियाचे धार. इंद्रिय.